ही चपाती नको म्हणणं का एवढी?
खालून ही लागले, खालून ही लागले.
काय लागलं?
काय लागले?
काय नाही.
काय नाही.
ते टाकतो कुत्र्याला.
राहू द्या की इकडे जेवा वहिनीला ते भूक लागते, खाऊ द्या तुम्हाला खायचं.
काय काय?
थांब. थांब.
शेंगावणी.
हो.
पोरवाचा निकाल लागला का नाही अजून?
आपल्या नाही.
हम्म?
इथं मेथीच टाकली काय अजून?
हम्म.
हम्म.
पेरली.
यंदा पेरली ह्या बारीच.
हम्म.
असं पसरून नाही येत, काढायची ना गेल्या की.
हम्म.
धरसोड धरसोड व्हायला.
पेरल्यावरच काढायला येते नीट.
हम्म.
घ्या तेवढी चपाती.
हा, नका, बस झालं.
शेंगा हिरव्या लय नसत्याला म्हणतोय मी.
नाही.
येळवशीपर्यंत राहतील का दोन रोज?
हा, राहत असेल.
येळवशीत भज्याला दोन रोज.
राहतात.
आहे राहतात.
राहतात.
तुरीच्या शेंगा हिरव्या
राहतात तर.
भजीला.
आता बामणाच्यात आहेत की एवढ्या मोठ्या.
कवा जावं तिथून कवा घ्यावा
कोणता बामण?
वाटलं.
त्याला बळच मालक म्हणत असतो.
का?
आज त्याच्या तिथून यावं जावं लागतं.
असतं काय ते बामण?
गावात येते.
द्यायचा ती केक. केक देऊ?
फोन करून विचारते काय वापसा झालाय का,
कशाला?
रानाला पेरायचंय का, जाता येता चक्कर हानी जा. त्याला म्हणत असतो तू बारीक होता तेव्हा बाबा तुझ्यात लय न काम केलं, नोकरी केली का.
धरा दादा ही भाजी.
भाजी
बाजार मला मला
घ्या वहिनी, द्या.
देते पुन्हा.
बाजार.
घ्या की थोडे.
कोणत्या बामणाचं आहे ते?
दिलीप बामणाचा भाऊ किरण काका
घ्या काही, धरा दादा.
केक खावा.
एकच
खा खा, हाय की इथं अजून.
बाजार.
खा.
पार रोडलाच आहे वाटतं त्याचं.
ते आपण येत आहोत.
हां, बराच बामणा निक नाव ना ठेवलाय.
2.5 एकर विकून पोराचा नंबर लावलाय ह्याला पुण्याला.
हां.
कोणी बानू कुठले ऐकले बा?
आता पलीकडलं रोड.
ते पलीकडं तोड करायचं कडकून.
कारण त्यांना शेत्या करू वाटत नाही, नोकरीतच आहे त्यांचं इथं. कारण त्यांचं बी खरं आहे, पण आपले लेकरं कुठं लागतात नोकऱ्याला? त्यांचे वशिले बिशिले काय एकमेकाच्या नादानं वडतेत.
कांदा तिखट आहे.
तिखट आहे.
पाक तिखट लागायला.
कांदा तिखट नसावा, गोड कांदा राहा म्हणजे ते खायला चांगला. अरे आणखी
गाजरं द्यावे ना दादाला. गाजरं द्या.
नाही का, बस झालं मला.
गाजरं गाजरं.
झालं.
हां, द्या.
गाजर तर खाऊ ना.
जिलबी खाल्ली आता.
खा, काय व्हायले मग?
पालकाच्या भाजीचे आणि मेथीचे भाव उतरले.
तरी बी 20 रुपयाला दिलेत पेंडी मेथीची.
गोलाई 10 रुपयाला,
गाड्यावर 20ला आले.
पालक 15, मेथी 10.
गोलायत कधी गेलतो? कधी गेलतो?
गेलता का?
कधी?
यांना दवाखान्यात दाखवला, येईन बी आलती की येईनला सोडून जायला बी येईना ना, काय करायला बी येईना.
इकडे येऊ का मग?
तिकडं गेला घरी.
हां, येईन कशाला आलते बघाय.
दवाखान्यात.
कशाचं आहे वरण?
मी इकडं चला तिकडं चला म्हणते होती, मला म्हणते ते तुला नेऊन लागते म्हणते ते <laughs> सोबत चला म्हणते ना कुंकड बी.
लय हे आहे बाबा, तेल आहे. का का बरं?
लय गहवास आहे होय, न्यायच्या लायक नाही.
काय आहे ना?
त्या गोलाई जर पडली का नाही काय बायला म्हणलं आता डोसक्याला ताण आला बाबा म्हणून.
हां,
नाही <laughs>
का बरं?
त्या केळाच्या सालीहून पाय निसटला.
पडलं केळा पायात.